Good evening dear friends, मी अमर पाटील पुस्तकांच्या पलीकडे या भागामध्ये सर्वांचं स्वागत करतो. अमर सायंटिफिक सोल्युशन्सतर्फे आज आपण एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तयार केलेला आहे आणि तो Paracetamol paediatric oral suspension two fifty milligram I P याच्यावर तयार केला गेलेला आहे. तर आजचा हा व्हिडिओ फार इन्फॉर्मेटिव्ह आहे की जे लहान बालकं किंवा मुलं जे आहेत की ज्यांचं वयवर्ष पाच ते दहा या वयोगटात मोडतं त्यांच्यासाठी सुद्धा आहे आणि जे पॅरेंट्स हे हा जो व्हिडिओ पाहणार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा फार महत्त्वाचा आहे. कारण पाच ते दहा वर्षामधली मुलं जी असतात त्यांना संसर्ग होण्याचे चान्सेस जादा राहतात. जसं की बॅक्टेरियापासून होणारं जंतुसंसर्ग असतो, व्हायरलमुळे होणारं असतं किंवा शरीराचं तापमान अचानकपणे काही वेळा बाहेर बदलाच्या वातावरणामुळे सुद्धा होऊ शकतं. तर याच्यासाठी मेडिसिन जर पाहायला गेलं तर कोणतं अवेलेबल आहे किंवा कोणतं आहे, तर Paracetamol हे सेफ मेडिसिन आहे. तर Paracetamol सेफ मेडिसिन काय आहे, तर पॅरासिटामॉलचे पासून होणारे दुष्परिणाम जे आहेत ते फार कमी आहेत. तर Paracetamol हा ड्रग काय आहे, Paracetamol हा fever कमी करणारा ड्रग आहे, ताप कमी करणारा ड्रग आहे, तसेच शरीरामध्ये वेगवेगळ्या दुखण्यांसाठी वापरला जाणारा सुद्धा ड्रग आहे. जसं की लहान मुलांच्यामध्ये कणकण येत असेल, त्यांचे दातदुखीसुद्धा होऊ शक होऊ शकत असेल तर, किंवा आणखी कुठलाचा पार्ट जो असेल की जो हीट किंवा स्वेलिंग ज्या ठिकाणी होतं त्या ठिकाणी सुद्धा ते कव्हर करण्यासाठी सुद्धा त्याचा वापर केला जातो. तर आज आपण एका कंपनीचा प्रॉडक्ट घेतोय आणि त्या कंपनीचं नाव आहे S G S K. G S K कंपनीनं तयार केलेलं जे फॉर्म्युलेशन आहे त्याचं नाव आहे Paracetamol paediatric oral suspension I P two fifty milligram. आता हे कोणत्या ब्रँडनं मार्केटमध्ये अवेलेबल आहे, तर कालपॉल टू फिफ्टी या नावाने यस मार्केटमध्ये अवेलेबल आहे. यस, त्याचे वेगवेगळे फ्लेवर्स आहेत. आज आपण या ठिकाणी जो फ्लेवर जो व्हिडिओमध्ये आपण मेन्शन करतोय तो आहे स्ट्रॉबेरी फ्लेवर, की जेणेकरून लहान मुलांना पॅलेटेबिलिटी म्हणजे घेत असताना त्याची टेस्ट किंवा यस आपण म्हणू शकतो की एक चांगली औषध घेण्याची यस एक पद्धत आपण या फ्लेवर थ्रू काय करू शकतो, इम्प्रूव्ह करू शकतो. त्याच्यानंतर याच्यामध्ये खासियत अशी आहे की सायंटिफिक पार्टसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने कव्हर केलेला आहे. Each five M L contains two fifty milligram of paracetamol. Okay, so हा जो कंटेंट आहे तो paracetamol content yes two fifty milligram आहे. आता ह्याच्यामध्ये आणखीन एक अशी प्रॉपर इन्फॉर्मेशन अशी दिलेली आहे की मॅक्सिमम डेली डोस याचा किती असला आहे, तर सिक्स्टी मिलीग्राम पर किलोग्रॅम म्हणजे साठ मिलीग्राम पर किलोग्राम इतका मॅक्सिमम डोसच यस ट्वेंटी फोर आवर्समध्ये तुम्ही त्या चाइल्डला देऊ शकता पाच ते दहा वर्षामध्ये. त्याच्यापेक्षा जर जास्त जर डोस गेला गेला तर त्याला ॲडव्हर्स ड्रग रिॲक्शन्स येऊ शकतात, त्याला आपण औषधांचे दुष्परिणाम असं म्हणतो. तर दुष्परिणाम काय आहेत, यस जसं की आपण बघतो की त्यांचे ओठ सुजणे, त्याच्यानंतर त्यांना स्किन रॅशेस येणे किंवा त्यांच्या लिव्हरला काही ठराविक दिवसानंतर सूज येणे, असे जर आपण बघायला गेलं तर आणखीन श्वसनास त्रास होणे, डिफिकल्टी इन ब्रिदिंग असे होऊ शकतात. तो साठ मिलीग्राम पर किलोग्रामच्या पुढे औषध घेणं हे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच काय असेल, हितकारक असेल. आता याचा डिवायडेड डोस कशा पद्धतीनं आहे, तर डिवायडेड डोस असा आहे की ten M L to fifteen M L, म्हणजे दहा किंवा पंधरा एम एल हे डिवायडेड डोसेसमध्ये द्यायचं आहे. आता हे डिवायडेड डोसेस सांगायचं कारण काय, हा product over the counter available आहे, म्हणजे बिना प्रिस्क्रिप्शन काय केलं जातं, हे औषध दिलं जातं. आता दहा एम एल कोणाला द्यायचं किंवा फिफ्टीन एम एल यस कोणाला द्यायचं आणि हे दिवसभरात किती वेळा त्या पेशंटला किंवा त्या चाइल्डला यस त्या कंडिशनमध्ये देणं हितकारक असेल, up to sixty milligram per kilogram जर तुम्ही ओ टी सी म्हणून घेत असाल बिना डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार किंवा फार्मासिस्टच्या सल्ल्या न न घेता तुम्ही देत असाल तर. आता त्याच्यानंतरचं सगळ्यात महत्त्वाची जी बाब आहे ती म्हणजे यस की डायरेक्शन ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचे आहे. आता डायरेक्शन कोणते आहे, तर यस हे औषध जे आहे हे घेत असताना शेकवेल बिफोर यूज. आता शेकवेल बिफोर यूज याचं रिझन कसं आहे, तर हे औषध तुम्ही ज्यावेळी हातामध्ये घेता आणि बाळाला ते द्यायचं आहे तुम्हाला, त्याच्या अगोदर त्या औषधाला यस अशा पद्धतीनं त्याची यस बॉटलची मुवमेंट करायची आहे, याला म्हणतात शेकवेल बिफोर यूज. ओके, आता हे शेकवेल बिफोर यूज अशा पद्धतीनं करणं गरजेचं असतं. ठीक आहे, आपला जो काय आपण हातामध्ये जे काय पकडलेलं आहे ती बॉटल मूव्ह होणं गरजेचं आहे. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने ज्यावेळी बॉटल मूव्ह होईल त्यामध्ये असणारे जे सस्पेन्शन फॉर्म्युला जो आहे तयार केला गेलेला त्याच्यामध्ये Paracetamol हा ॲक्टिव्ह फार्मास्युटिकल इन्ग्रेडियंट आहे, ते औषध आहे, ते पूर्णपणे काय होईल, मिक्स होईल आणि आपण जे औषध घेणार आहे ते या कंटेनरनंच औषध घ्यायचं आहे. हा दिला गेलेला कंटेनर आहे त्याच्यावरती. आता या कंटेनरमध्ये यस मार्किंग्स दिलेले आहेत, start from one M L म्हणजे एक एम एल पासून ते सात एम एल पर्यंत यावर काय दिलेले आहेत, मार्किंग दिलेले आहेत. ह्याला आपण मेजरिंग कप सुद्धा असं म्हणतो. हे औषध मेजर करण्यासाठी घेतले गेलेलं आहे. आपण काय करतो काही वेळा यस नोईंगली किंवा अननोईंगली माहीत असेल किंवा नसेल, घरामध्ये असणारा टेबल स्पून फुल घेतो किंवा यस आणखीन कुठला चहामधला असणारा किंवा आणखीन कोणता तरी आपण घेतो आणि त्याच्यामध्ये आपण मेजर करायचा प्रयत्न करतो, तर त्याच्यामुळे डोस एक्सिड होण्याचे सुद्धा चान्सेस असतील किंवा कमी होण्याचे चान्सेस असतील. तर याच्यामधला यस जर कंटेनरला मार्किंग बघितले तर या मार्किंगनुसार तुम्हाला काय करायचं आहे, औषध द्यायचं आहे की जेणेकरून त्या चिल्ड्रनला एक्झॅक्टली डोस काय आहे तो डिफाईन केलेला डोस जाईल. आता डोस द्यायचा कसा आहे, तर याची आणखीन एक लेबलिंग चांगली एक इन्फॉर्मेशन असं आहे की याच्यामध्ये यस एक टेबल दिलेला आहे, तो म्हणजे टेबल दोन भागामध्ये दिलेला आहे की yes weight in kilogram then dose in M L, म्हणजे इतकं के जीचं जर बाळ असेल तर त्याला किती एम एल डोस दिला गेला पाहिजे Paracetamol चा.
तर त्याच्यामध्ये सरळ सरळ मेन्शन केलेलं आहे as per the clinical research, संशोधनांती दहा ते अकरा पॉईंट नऊ एम एल जर असेल तर तीन एम एल द्यायचं आहे. त्याच्यानंतर बारा ते यस तेरा पॉईंट नऊ असेल तर तीन पॉईंट पाच एम एल द्यायचं आहे. त्याच्यानंतर चौदा ते पंधरा पॉईंट नऊ असेल तर चार एम एल द्यायचं आहे. सोळा ते सतरा पॉईंट नऊ एम एल असेल तर चार पॉईंट पाच एम एल द्यायचं आहे. त्याच्यानंतर अठरा ते एकोणीस पॉईंट नऊ एम एल असेल तर पाच एम एल द्यायचं आहे. त्याच्यानंतर वीस ते एकवी एकवीस पॉईंट नऊ जर द्यायचं असेल तर सहा एम एल द्यायचं आहे. आणि अशा पद्धतीनं अठ्ठावीस ते तीस पर्यंत यस आठ एम एल पर्यंत आपण औषध देऊ शकतो. तर हा चार्ट फॉलो करणं गरजेचं असतं. त्याच्यासाठी आपल्याला बाळाचं काय असणं माहीत गरजेचं आहे, वेट असणं माहीत असणं गरजेचं आहे. त्याच्याबरोबर आणखीन एक इथं माझा सल्ला असा असेल ॲज अ फार्माकोलॉजिस्ट म्हणून की नेहमी आपण पाहतो की वेट पॅरामीटर हा आहेच, परंतु त्याला जे इन्फेक्शन जे आहे, बॅक्टेरियल आहे का व्हायरल आहे की स्ट्रेस इंड्युस्ड आहे किंवा यस हवामानातील बदलामुळे आहे, हे पहिलं डायग्नोज होणं गरजेचं असतं. आणि याच्यासाठी एक इथे सुद्धा एक डिरेक्शन अशी मेन्शन केलेले आहे की हे विदाऊट मेडिकल ॲडवाईस तुम्ही तीन दिवसच औषध घेऊ शकताय. त्याच्या पुढे हे औषध यस तुम्ही यूज करायचं नाही आहे. तुम्हाला यस त्या चिल्ड्रनला, त्या बाळाला तुम्हाला यस फिजिशियनकडे घेऊन जायचं आहे, डॉक्टरकडे घेऊन जायचं आहे, तुम्हाला डायग्नोसिस करून घ्यायचं आहे की तो fever कशामुळे येऊ शकतो. आणखीन एक डिरेक्शन सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे काय, do not freeze. काही जर आपण बघितलं की काही लोक औषध आणले की ती फ्रीजला नेऊन ठेवतात किंवा रेफ्रिजरेटरमध्ये नेऊन ठेवतात, तर अशा पद्धतीचं कुठलंही स्टोरेज कंडिशन यस आपल्याला वाटेल म्हणून करायची नाही. दुसरी गोष्ट, आता हे औषध कोणत्या ठिकाणी ठेवायचं, ज्या ठिकाणी डायरेक्ट सनलाईट येणार नाही, म्हणजेच ज्या ठिकाणी जो आपल्याला सूर्यप्रकाश असतो तो सूर्यप्रकाश त्याच्यावर पडणार नाही. ठीक आहे, इतकी काळजी घ्यायचं आहे. म्हणजेच टेम्परेचर आपण नॉर्मल जे आहे yes thirty thirty seven degree Celsius या ठिकाणी हे औषध ठेवायचं आहे. दुसरी गोष्ट, ज्या ठिकाणी गरम तापमान किंवा वातावरण असेल त्या ठिकाणी हीट वाढत असेल अशा ठिकाणी हे औषध ठेवणं यस गरजेचं नाही किंवा यस अयोग्य असेल. तर नॉर्मली तीस ते थर्टी सेवन डिग्री सेल्सिअस याच्यामध्ये जर ठेवलं तर या औषधाचा जो गुणधर्म आहे तो गुणधर्म काय राहील, टिकून राहील. याची सर्वांनी एक सर्वात महत्त्वाची नोट घ्यायची आहे. त्याच्यानंतर बघितलं की औषधांचे दुष्परिणाम काय होऊ शकतात. आता काही व्यक्तींना Paracetamol ची ॲलर्जी असू शकते, ठीक आहे, कारण आपण जर बघितलं तर क्लिनिकल ट्रायल्समध्ये सगळा काही रिसर्च पूर्ण झालेला नसतो, कारण का limited number of yes human beings किंवा पॉप्युलेशनवर स्टडी केला गेलेला असतो, त्याच्यामधून चिल्ड्रन तर एक्सक्लूड केले गेलेले आहेतच, ठीक आहे. तर पोस्ट मार्केटिंग सर्व्हिलन्समधून डाटा जो तयार होतो आणि त्याच्यानुसार असं दिसून आलेलं आहे की स्वेलिंग ऑफ फेस, चेहरा सुजणे काही वेळा, त्याच्यानंतर स्वेलिंग ऑफ लिप्स असतील, रॅशेस येतात, काही वेळा काही वेळा चिल्ड्रन्सला यस अंगावर लाल पट्टे उठतात किंवा इचिंग होतं, खाज होते, त्याच्यानंतर बघितलं तर श्वसनास त्रास होणे, तर अशा गोष्टी होऊ शकतात. तर त्याच्यामधली सगळ्यात सिव्हिअरिटी कुठली असेल तर येस आपण बघतो की थ्रोटमध्ये यस सूज येणे किंवा डिफिकल्टी इन ब्रिदिंग होणे, ह्या जर एडीआर येत असेल तर तुम्ही डॉक्टरांशी कन्सल्ट इमिजिएट करणं गरजेचं आहे. ठीक आहे, इमिजिएट तुम्ही त्या चिल्ड्रनला हॉस्पिटलाइज यस डॉक्टरांच्याकडे घेऊन जाणं गरजेचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं आणि खासियत काय, याच्यामध्ये बारकोड्स दिलेले आहेत. यस, तर एकूण तीन प्रकारचे बारकोड्स आहेत. तर त्याच्यामधला पेशंटसाठी जो युजफुल बारकोड आहे तो मी सांगणं मला इथं योग्य वाटेल. तर जो बारकोड आहे तो कोणता आहे, यस की ह्या बारकोडला तुम्हाला स्कॅन करायचं असेल तर तो प्रॉडक्ट जेन्युइन आहे, व्हेरीफाईड आहे का नाही हे तुम्ही या स्कॅन केल्यानंतर तुम्हाला समजून येईल. आता ह्याच्यासाठी काय करायचं आहे, तर आपल्याला प्लेस्टोअरमधून क्यू आर कोड स्कॅनर काय करायचं, डाउनलोड करायचा आहे. आणि तो क्यू आर कोड स्कॅनर ज्यावेळी तुम्ही इथे यस स्कॅन करणार त्यावेळी तुम्हाला तो प्रॉडक्ट व्हेरीफाईड आहे असा काय मेसेज येईल आणि त्याच्यामध्ये त्या प्रॉडक्टचं manufacturing date, expiry date, batch number, त्याचं प्राइस काय आहे, कोणी मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे, यस मार्केटिंग कोण केलेलं आहे, याचे सर्व डिटेल तुम्हाला इन्फॉर्मेशन याच्यावरती मिळून जाईल. ठीक आहे, आता हा मोलाचा सल्ला आजच्या भागातून आपण शिकलेलो आहोत. यस, आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, तर प्रत्येक बॅच पास बॅचला एक क्यू आर कोड काय असतो, सेपरेट जनरेट केलेला असतो. तर आपण खूप साऱ्या आज गोष्टी याच्यामध्ये जाणून घेतल्यात. येस, आता शेवटचा पार्ट की हे जी बॉटल आहे, ही बॉटल आणल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं की हे औषध आहे, हे औषध आपल्याला कशा पद्धतीने खोलणं हे गरजेचं आहे. काही लोक यस नाईफचा वापर करतात आणि या ठिकाणचं सील ब्रेक करायचा प्रयत्न करतात. ठीक आहे, तर याच्यावरती यस मार्किंग्स दिलेले आहेत की कोणत्या बाजूने तुम्हाला रोटेट करायचं आहे, हे ॲरोज दिलेले आहेत. ओके, तर अँटी क्लॉकवाईज की क्लॉकवाईज, तर क्लॉकवाईज डिरेक्शन तुम्हाला दिले. तर अशा पद्धतीने तुम्ही जर यस आपला दोन्ही हाताचा वापर करायचा आहे, यस याच्यामध्ये अंगठा आणि हा इंडेक्स फिंगर इथे पकडायचा आहे आणि बॉटल ही अशा पद्धतीने पकडायची आहे की जेणेकरून बॉटल हातातून पडणार नाही. आणि अशा पद्धतीनं आपला हा वरचा जो हात आहे आणि डावा हात ॲट अ टाइम एकाच वेळी फिरवायचा आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं काय होऊ शकतं, यस या बॉटलमधून जे काही सील आहे ते सील ब्रोक होऊ शकतं, ब्रेक होऊ शकतं आणि त्याच्यानंतर यस तुम्ही या कंटेनरचा वापर करून काय करायचं आहे, ते औषध यस त्या चिल्ड्रन्सला द्यायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं की समजा याच्यामध्ये डोस थोडासा एक्सिड जर होत असेल, ज्यादा होत असेल तर यस तुम्ही काय करू शकता, परत याच्यातूनच ट्रान्सफर करू शकता. आता हे औषध देत असताना हा कंटेनर त्या बाळाच्या यस तोंडामध्ये ठेवायचं नाही आहे, त्याला वरून अशा पद्धतीनं काय करायचं आहे, औषध देणं हे हितकारक असेल. त्याच्यानंतर हा कंटेनर क्लीन कसा करायचा, सगळ्यात महत्त्वाची बाब, हा कंटेनर बॉइल्ड आणि कूल्ड वॉटर जे असेल तर त्याच्यातून काय करायचं आहे, यस हा कंटेनर क्लीन करायचा आहे, त्याचं निर्जंतुकीकरण करायचं आहे. हा प्लास्टिक कंटेनर आहे, यस या कंटेनरला यस एक्सेस हीट सुद्धा द्यायची नाही आहे. ठीक आहे, कारण काय याच्यामधून सुद्धा प्लास्टिक लिकेज होण्याचे चान्सेस राहू शकतात. ठीक आहे, सो बॉइल्ड अँड कूल्ड केलेलं वॉटर त्याच्यातून निर्जंतुकी करून पुन्हा यस तो कंटेनर आहे तो ड्राय कंटेनर याच्यावरती ठेवायचा आहे. आणि हा जी ही जी बॉटल आहे ही बॉटल अशा ठिकाणी की ज्या ठिकाणी फर्दर कुठलंही कंटॅमिनेशन होणार नाही अशा ठिकाणीच ठेवायचे आहे आणि सर्वात महत्त्वाचं की लहान मुलांपासून ही दूर ठेवायची आहे. त्याचं रिझन असं आहे की लहान मुलांना जर समजलं की याची टेस्ट खूप चांगली आहे तर याचं पुन्हा सेवन करण्याचे दाट शक्यता असू शकते आणि त्याच्यामुळं Paracetamolची पॉयझनिंगसुद्धा होऊ शकते. ठीक आहे, आता थोडंसं आपण या भागामध्ये Paracetamol म्हणजे काय जाणून घेतलं, तर fever साठी वापरतात, दातदुखीसाठी वापरतात, असं सगळं आपण बघितलं. त्याच्यानंतर डोसेज आपण बघितलं कशा पद्धतीने आहे. त्याच्यानंतर आपण त्याचे दुष्परिणाम पण बघितले. त्याच्यानंतर आपण क्यू आर कोडबद्दल पण थोडंसं बोललो की स्कॅन करायचं आहे मग कसं दिसेल याच्यामधून आणि त्याचे बेनिफिटसुद्धा आपण पाहिलेले आहेत. आता शेवटचा पार्ट आपण फार्मासिस्ट आणि डॉक्टरांसाठी याच्यामध्ये थोडासा ॲड करतोय. आता याच्यामध्ये आणखीन एक क्यू आर कोड दिलेला आहे आणि त्या क्यू आर कोडवर यस तो क्लिनिकल स्टडी काय करतोय झालेली आहे आणि कोणत्या कोणत्या यस Paracetamolच्या डोसेस आणि त्याचा रिपोर्ट कशा पद्धतीने आहे, त्याचे इंडिकेशन्स काय आहेत, त्याचे ॲडव्हर्स ड्रग रिॲक्शन्स काय आहेत, सगळा काय रिपोर्ट यस याच्यामध्ये आपल्याला क्लिनिकल स्टडी रिपोर्ट वाचायला मिळेल. तर जे अपकमिंग डॉक्टर्स आहेत, अपकमिंग बडिंग फार्मासिस्ट आहेत, आता नवीन जे काय डी फार्म बी फार्म करून यस नवीन रजिस्ट्रेशन करून यस फार्मसी प्रॅक्टिसमध्ये येणार आहेत, तर अशा सर्व डॉक्टरांनी यस आणि अशा सर्व फार्मासिस्टनी किंवा जे विद्यार्थी आता शिकत आहेत त्यांनी सुद्धा हा क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर तुम्हाला डिटेलमध्ये माहिती वाचता येईल. जी एस केने आजकाल जे काही प्रॉडक्ट मार्केटमध्ये लॉन्च केलेले आहेत त्याची सर्व इन्फॉर्मेशन या क्यू आर कोडच्या स्कॅनरमध्ये त्यांनी दिलेली आहे. ठीक आहे, तर आजचा हा भाग फार इन्फॉर्मेटिव्ह होता. अशाच नवीन नवीन भागासाठी तुम्ही आपल्या Amar scientific solution चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जमलं तर ही इन्फॉर्मेशन चांगल्या पद्धतीने शेअर करायचा प्रयत्न करा. Thank you.